सांग मन वळतय माग सजलं धजलं ग
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण जे सैराटमधलं जे काही याड लागलं सॉन्ग आहे त्यावरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघितलाच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्रत्येकानं एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, कारण की मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. मित्रांनो मी जे आहे ना ते आपल्या alight motionच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीट मार्क प्रेसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायच्यात alight motionमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. आता बीट मार्क प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. तर बघू शकता आजचा जो काही व्हिडिओ, आजचा व्हिडिओ एकदम सिम्पल आणि इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि कुठेही स्किप न करता बघायचा आहे. तर आता सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता बघू शकता अशा प्रकारे आपला जो इंटरफेस आहे दिसून येईल. तर मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला एक काम करायचं आहे. मी एक मटेरियलमध्ये तुम्हाला एक फॉन्ट दिलेला आहे, तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. फॉन्ट डाउनलोड केल्याच्या नंतर हे सुरुवातीला आल्याच्या नंतर हे जे काय ग्रुप, हे जे काय पहिला ग्रुप आहे म्हणजे बघू शकता हे खालच्या साईडला जो काय मोठा ग्रुप आहे हा वाला, ह्या ग्रुपवरती टच करून घ्यायचे. ग्रुपवरती टच केल्यानंतर खाली एडिट ग्रुपवरती टच करायचे. आता इथं आल्याच्या नंतर तुम्हाला टेक्स्ट बघायला भेटून जातील. सर्व जे काय टेक्स्ट आहे ते अशा प्रकारे दिसून जातील. तर तुम्हाला कुठलाही एक टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे, खाली एडिट टेक्स्टवरती टच करायचं आहे. इथं आल्याच्या नंतर इथं जे काही तुम्हाला इथं तुम्हाला रोबोटो रेग्युलरचा फॉन्ट दिसत असेल तर इथं तुम्ही टच करून घ्यायचे वरी. तर बघू शकता इथं तुम्ही टच करायचे. इथं टच केल्याच्या नंतर इथं व्ह्यू ऑल फॉन्टवरती टच करून घ्यायचे. आता व्ह्यू ऑल फॉन्टवरती आल्याच्या नंतर इथं बघू शकता वरी तुम्हाला तीन आडव्या लाईनी बघायला भेटून जातील. ह्या तीन लाईनवरती टच करून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही इथं इम्पोर्टेडवरती सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि खाली तुम्हाला इम्पोर्ट फॉन्टवरती टच करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट फॉन्टवरती आल्याच्या नंतर मी जे काय मटेरियलमध्ये तुम्हाला जैनी पूर्वाचा फॉन्ट दिलेला आहे तो फॉन्ट तुम्हाला फक्त एक वेळेस इथं सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जो काय फॉन्ट असेल तो तुमच्या स्क्रीनवरती अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. आता फॉन्ट जो आहे तो ॲड झालेला आहे. नंतर तुम्ही फॉन्टवरती सिलेक्ट करून घ्यायचे, म्हणजे फॉन्ट जो आहे ते तुमच्या टेक्स्टला अप्लाय होऊन जाईल. तर बघू शकता आपला आज अगोदरच मी अप्लाय केलेला आहे, तुमच्या ह्याला होणार नाही, तर तुम्ही सर्व टेक्स्टला अप्लाय करून घ्यायचा आहे. फॉन्ट तुम्ही प्रत्येक टेक्स्टवरती जाऊन एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे. नंतर जैनी पूर्वा फॉन्ट इथं जे असेल ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर सर्व टेक्स्टला तुम्ही जैनी पूर्वा फॉन्ट ॲड करून घ्यायचा, नंतर बॅक येऊन जायचं आहे. आता सर्व ह्याला फॉन्ट ॲड केल्याच्या नंतर आता जे काय वरचे ग्रुप आहेत, वरचे जे काय 5 ग्रुप, 5-6 ग्रुप आहेत मित्रांनो, वरचे जे काय 5-6 ग्रुप आहेत ते सर्व ग्रुप तुम्हाला एडिट करायचे आहेत. तर त्यातले मी 2-3 ग्रुप तुम्हाला एडिट करून दाखवतो, बाकीचे तुम्ही स्वतः एडिट करायचे आहेत. तर मित्रांनो जो काय पहिला ग्रुप आहे तर त्या पहिल्या ग्रुपवरती टच करून घ्यायचं आहे. ग्रुपवरती आल्याच्यानंतर खाली एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आल्याच्यानंतर डबल एक तुम्हाला मध्ये ग्रुप बघायला भेटून जाईल. तर त्यातला जो काय खालचा ग्रुप आहे त्यावरती टच करून डबल एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्यानंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. इथून जे काय मटेरियलचं फोल्डर वगैरे असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो मटेरियलचा फोल्डर ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे भेटून जाईल. आता हे जे इमेजेस आहेत मी इथं डेमो म्हणून यूज करत आहे, तुम्ही तुमचे स्वतःचे इमेजेस इथे ॲड करू शकता. तर जो कुठलाही तुमचा इमेज असेल तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इमेज सिलेक्ट केल्याच्यानंतर शेवटला जाऊन ह्याची जी काय लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. अशा प्रकारे वाढवल्याच्या नंतर ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करून, इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करून ह्याला फक्त बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता आपला जो इमेज ॲड होऊन जाईल. नंतर तुम्हाला इमेजवरती टच करून इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन त्याची जी साईज आहे कमी जास्त जशी हवी तशी तुम्ही इमेजला जसं हवं आहे तसं तुम्ही इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं जो इमेज प्रॉपर असा सेट झालेला आहे. नंतर बॅक येऊन जायचं आहे. तर बघू शकता डबल एक वेळेस बॅक यायचं आहे. तर आपला जो पहिला ग्रुप आहे ते अशा प्रकारे क्रिएट होऊन जाईल. लगेच तुम्हाला 2 नंबरच्या ग्रुपवरती यायचं आहे, डबल एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. जो काय मधला ग्रुप आहे त्यावरती येऊन डबल एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचे, कुठलाही एक इमेज ॲड करून शेवटपर्यंत त्याची लेंथ वाढून घ्यायची, ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरच्या ऑप्शन याची साईज कमी करून घ्यायची आहे, प्रॉपर इमेज सेट करून घ्यायचं आहे. नंतर डबल बॅक येऊन डबल एक बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकताय आपली ही जी काही लेअर आहे, ही जी काही वरची जी काही लेअर आहे ह्याची जी लेंथ आहे कमी झालेली, तर ह्याची लेंथ जर कमी झाली तर तुम्ही डायरेक्ट अशा प्रकारे वाढून घ्यायची. तर ह्याचे 2 नंबरच्या ग्रुपमध्ये जर प्रॉब्लेम आला तर अशा प्रकारे तुम्ही वाढून घ्यायची. तर हे 2 नंबरचा ग्रुप पण आपला प्रॉपर असा एडिट होऊन जाईल. लगेच 3 नंबरच्या ग्रुपवरती यायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, जे लगेच मधला जो काय ग्रुप आहे त्यावरती डबल एडिट ग्रुपमध्ये यायचे, प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचे, कुठलाही एक इमेज ॲड करून शेवटपर्यंत लेंथ वाढून घ्यायची, ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन जसं हवा आहे तसं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. डबल बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बघू शकताय 3 नंबरच्या ग्रुपची पण ह्याची जी लेंथ आहे ही कमी होणार आहे. तर हे दोन्ही ग्रुपची जर लेंथ कमी झाली तर डायरेक्ट अशी शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. तर मित्रांनो एवढंच जर झालं तर असे तुम्ही तिन्ही ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे आहेत. आता 3 नंबरचा ग्रुप आपण एडिट केल्याच्या नंतर हा जो काय 2 नंबरचा ग्रुप आहे ह्याची लेंथ तुम्हाला इथंपर्यंत 15.15पर्यंत वाढून घ्यायची आहे. तर बघू शकताय जर 2 नंबरच्या ग्रुपची लेंथ कमी होणारच आहे तर झाली तर अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट वाढून घ्यायची आहे. बघू शकताय इथंपर्यंत वाढून घ्यायची आहे आणि 3 नंबरची जर कमी झाली तर इथंपर्यंत वाढून घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही इंटरफेस क्रिएट करून घ्यायचा आहे. ok, तर समोरचे हे तिन्ही पण ग्रुप सेम अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे आहेत. आता मी इथे करणार नाही कारण की आपला जो व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सेम आता जसं आपण एक ग्रुप एडिट केले सेम अशा प्रकारे तुम्ही समोरचे हे तिन्ही पण ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. आता इथंपर्यंत ग्रुप एडिट केल्याच्या नंतर तुम्हाला याचे 10.19 सेकंदाच्या बीटवरती इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे.
समोरच्या बीटपर्यंतची लेंथ वाढून घ्यायची, वरील 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर बघू शकता आपला जो इमेज अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. इमेज ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे. समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. आता जशा प्रकारे आपण इमेज ॲड केला सेम अशा प्रकारे तुम्हाला इथं पण इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेजवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया. तर सेम मित्रांनो आता शेवटपर्यंत सेम अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता इमेज सिलेक्ट करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंतची लेंथ वाढवून घ्यायची आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून वरील 3 डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एक्स्ट्रा पार्ट कट वरील 3 डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया. तर आणखीन एक इमेज आपण लास्टच आपण ॲड करून घेऊया. एक्स्ट्रा पार्ट कट वरील 3 डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर आपलं जे इमेज आहे अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर तुम्हाला इथं 10.19 सेकंदाच्या बीटवरती यायचे, प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचे. मी एक मटेरियलमध्ये तुम्हाला इमोज PNG दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायची. ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढून घ्यायची. मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरच्या ऑप्शन साईज कमी जास्त करून तुम्हाला 2 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. ह्याला प्लसमध्ये 15मध्ये रोटेट करून घ्यायचं आहे. 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्याला जसं हवं तसं तुम्ही एक साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घ्यायचे. तर एवढा इमोजी ॲड केल्याच्या नंतर आता आपले सर्व हे जे काय ग्रुप असतील ते तुम्ही स्वतः क्रिएट करून घ्यायचे. आता मित्रांनो नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. जो काय आपण शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे 3 इफेक्ट दिलेले आहेत. तर त्यातला जो काय पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे म्हणजे बघू शकताय 10.19 सेकंदापासला जो काय पहिला मोठा इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर एकाच इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता जो काय 2 नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचं आहे. नंतर बॅक येऊन व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता मित्रांनो बघू शकता इथे एक तुम्हाला डबल बीट आणि सिंगल बीट डबल बीट अशा प्रकारे मी बीट दिलेले आहेत. तर जे काही सिंगल बीटचे इमेजेस आहेत त्या सिंगल बीटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता 14.2 सेकंदापाशी एक पेस्ट करायचा आहे आणि जो काही 17.14 सेकंद ह्या एक इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. दोन इमेजला पेस्ट करून घ्यायच्या नंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. जो का शेवटचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती जायचं आहे, कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे, बॅक यायचं आहे, व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. आणि जे काय डबल बीटचे दोन इमेजेस राहिलेले आहेत 15.24 सेकंदाचा जो काही इमेज आहे त्या एक इमेजला आणि शेवटचा जो काही इमेज आहे त्या एक इमेजला, दोन्ही इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपले जे इफेक्ट आहेत प्रॉपर असे सेट करून झालेले आहेत. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. लोगो वगैरे असेल तर तुम्ही तुमचा लोगो जो आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी होऊन जाईल. फक्त हे ग्रुप जे आहेत ते तुम्ही स्वतः एडिट करून घ्यायचे. आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचे आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट एक नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.